संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत असलेल्या खंडोबामाळ परिसरातील वन विभागाच्या हद्दीतील लिंबाच्या झाडाला तरुणाने गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. ही घटना बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली आहे. घारगाव परिसरातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या खंडोबामाळ परिसरातील रस्त्याने बुधवारी सकाळी ये जा करणाऱ्या नागरिकांना लिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह लटकताना आढळून आला. ही माहिती कुरकुंडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष पप्पू चौगुले यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत घारगाव पोलिसांना याबाबतची माहिती दिली आहे.
या ठिकाणी सकाळी सकाळी काही लोक व्यायामासाठी जाण्यासाठी किंवा कॉलेज येण्या जाण्यासाठी अ, जात होते, परंतु अशा आमच्या इथल्या एका लोकलच्या लक्षात आलं का काहीतरी इथं दिसतंय. सूर्य उगत होता आणि दिसल्यानंतर व इथं काहीतरी फाशी घेतल्यासारखं निदर्शनात आलं. परंतु ही बघितल्यानंतर मी पण इथं स्वतः आलो, बघितलं, पण हा नक्की फाशी घेतलेली आहे का घातपात केलेला आहे अशा पद्धतीनं आता या ठिकाणी पोलीस यंत्रणा येतील किंवा जे काही तपास असेल त्या तपासामध्ये काय आता निष्पन्न होईल. परंतु ही घटना तशी बघायला गेली पुन्हा नाशिक हवेच्या लगत असल्यामुळं ही भयानक वाटते, कारण अ, तरुण असणारा हा कमीत कमी पंचवीस तीसच्या रेंजमध्ये असा पोरगा आहे, यंग आहे, चांगला आहे, परंतु अशा घटना घडणं दुर्दैव वाटतं आणि अशा घटना घडू नये यासाठी अ, भरपूर म्हणजे नाही का लोकांनी पण अ, लक्ष दिलं पाहिजे. मग काय टेन्शन असतं किंवा काय प्रॉब्लेम असतात ह्याचं पण लक्ष दिलं पाहिजे आणि पोलीस यंत्रणांनी पण ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. असं अ, आज या ठिकाणी ती घटना घडली.
घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पोलीस कॉन्स्टेबल बाबू गोडे, महादेव हांडे, चालक सुरेश मुसळे आदींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा करत मृतदेह खाजगी रुग्णवाहिकेतून उत्तरीय तपासणीसाठी संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठविण्यात आला. याबाबतची अधिक माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी दिली आहे.
आज अ, दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी अ, घारगाव माऊली हॉटेलच्या अ, फॉरेस्ट परिसरामध्ये एक अ, अ, इसमाने झाडाला फाशी घेतली असं माहिती मिळाल्यावरून घटनास्थळी भेट दिली असता त्या ठिकाणी एम एच पंधरा एच आर ओ ऐंशी बावन्न हिरो मोटरसायकल मिळून आली. त्या अनुषंगाने ती नाशिक जिल्ह्यातली असल्यामुळे त्या पद्धतीने त्याच्या नातेवाईकाचा शोध घेऊन अ, घटनेचा अ, सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
दरम्यान घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
मयत तरुण अनोळखी होता. त्याच्या कमरेला मोटारसायकलची चावी होती व मृतदेह लिंबाच्या झाडाला लटकलेला होता. काही अंतरावर मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा एच आर ऐंशी बावन्न ही उभी होती. त्यामुळे ओळख पटवणे पोलिसांपुढे आव्हान होते. मात्र कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी नाशिक आर टी ओकडून मोटारसायकलची माहिती मिळवली व सटाणा पोलिसांशी संपर्क साधून मयताच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. मयत योगेश भारत अहिरे, वय पंचवीस, राहणार रामतीर्थ, पोस्ट करे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक हा पुण्यात सिक्युरिटी गार्ड म्हणून नोकरीस होता व तो त्याच्या गावी जात होता अशी माहिती समजली. तर घटना समजल्यानंतर अवघ्या तासाभरात मृतदेहाची ओळख पटवल्याने व कुटुंबियांना माहिती दिल्याने पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचे परिसरातून कौतुक होत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.